वडूज फाटी मैदानाचा गट क्रमांक, वडूज फाटी मैदानाचा गट क्रमांक 26 सुटला. गट क्रमांक 26मध्ये आज आपल्याला शेवाळे आबांचा पाखऱ्या, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा आबांचा पाखऱ्या, जसं आबांचं नाव बावऱ्याने बैलगाडी क्षेत्रात नेलं आहे आणि आबांचं नाव मित्रांनो बैलगाडी क्षेत्रात आधीपासून मोठं आहे, कारण आबांनी तेवढं बैलगाडी क्षेत्रासाठी केलं आहे, भरपूर असं योगदान आहे आबांचं. आणि मित्रांनो, आज या गट क्रमांक 26मध्ये आबांचाच पाखऱ्या आपला पालताना दिसला. बघताय, पायरासुद्धा टॉप होता आणि या गाडीने गटपास केला. गाडीवरती होते चिवला ड्रायव्हर, नेहमी असणारे चिवला ड्रायव्हर, जबरदस्त अशी ड्रायव्हिंग केली त्यांनी. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉप आणि महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, आज खरोखर टॉपचं मैदान आहे. हरण्या 622 गटपास झाला आहे, घोटचा सर्जा गटपास झाला आहे. तसंच मित्रांनो, आज वेगाचा शेवट सर्जा याचासुद्धा तुफानी आज फेरा झाला आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.